भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव सचिन गंगाधरजी वाघमारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला मार्गात आलेला दैवी शक्तीचा तिसरा अनुभव सादर करीत आहे. याआधी मी माझ्या घरचा व माझ्या मामाकडील अनुभव सादर केलेला आहे. माझ्या कुटुंबात मी, माझा भाऊ व आई, वडील असे चार सदस्य आहेत. माझ्या दोन्ही बहिणींचे लग्न झाले आहे. हा डिसेंबर दोन हजार अठरा मधील अनुभव आहे. शनिवार दिवस होता. सकाळी मी आपले काम करून दोन वाजता कामावर गेलो असता मला माझ्या लहान ताईचा फोन आला. ती सांगू लागली की आईची प्रकृती ठीक नाही, तिचे डोके व पाय खूप दुखत आहे, चालणे पण होत नाही. मी लगेच आईला फोन केला व विचारले तर ती म्हणाली, माझे पाय खूप दुखत आहे. मी आईला तीर्थ कर म्हटले आणि काही चूक झाली असेल तर माफी माग म्हटल आणि विचार केला की अस अचानक कस होऊ शकते. मग आईनी विनंती करून तीर्थ केल पण काही आराम मिळाला नाही. अजून मी आईला फोन केला व विचारले तर ती म्हणाली की काही कमी नाही वाटत आहे. मग मला खूप विचार आला. मला चिंता वाटू लागली. मी माझ्या लहान ताईला कॉल केला, ती पण मार्गात आहे. ताई म्हणाली की तू उद्या नागपूरला घेऊ जा डॉक्टर नेरकरकडे. मी विचारात पडलो. भगवंताला सारखी मनापासून विनंती करत होतो आणि चिंतातूर होऊन खोलवर विचार करत होतो की अचानकच कस झाल, आतापर्यंत तर सर्व काही ठीक होत. काहीतरी चूक नक्कीच झाली असावी जी लक्षात येत नाही आहे. मी घरी आलो व आईला विचारले की तू काहीतरी चूक केली आहे, आठवायचा प्रयत्न कर. कारण की असे एकदम कसे होईल, तू कोणाला काही वाईट शब्दात बोलली का? कारण की औषध खाऊन पण आराम होत नाही आहे. मग एकाएकी माझ्या लक्षात आले की मी जेव्हा ड्युटीवर गेले तेव्हा आई समोरच्या काकूसोबत कुठेतरी गेली होती. आईला विचारले तर ती म्हणाली की सिमेंट रोडस घराजवळ उद्घाटन होते, मी तिथे गेली होती. व ती मला सांगू लागली की पूर्ण रांगेमध्ये बाया होत्या, मी पण तिथे होती. तर आमदार साहेबांनी सर्वांना पूजा करायला लावली तर मला वाटले सर्व लोक काय म्हणतील म्हणून मी बुक्का शेंदूर लावला व पूजा केली.
ही चूक आईच्या हाताने घडली होती हे आईच्या लक्षात आले. आपल्या मार्गात अशा गोष्टी आपल्याला करता येत नाही. आईने लोकांचा आदर ठेवण्यासाठी ही चूक केली. अनेकातील लोकांप्रमाणे पूजा केली, परंतु बघा भगवत कृपा किती जागृत आहे. भगवंताचे लक्ष होते व माझ्या आईला शिक्षा मिळाली. परंतु भगवंत खूप दयाळू आहे, कारण आईनी चुकीची माफी मागताच भगवंताने दुःख नाहीसे केले. दुसरा अनुभव, माझ्या वडिलांचे डिसेंबर महिन्यात असंच रात्रीला खूप डोक दुखत होत. मला वाटल कधी अस होत नाही, औषध घेतले की आराम होतो. माझे वडील मेडिकल स्टोअरमध्ये काम करतात तर आराम लवकर होते. विनंती केली पण आराम मिळतच नव्हता. माझे वडील रात्रभर खूप दुखत आहे असे म्हणत होते. मी त्यांना विचारले की काही चुकी केली का, कारण की असे कधी होत नाही. तर माझा लहान भाऊ सांगू लागला की बाबाने दारूवाल्याजवळचा खर्रा खाल्ला. मी म्हटले की दारू पिऊन असलेल्या व्यक्तीजवळचा खर्रा का बर खाल्ला? मग चूक माझ्या वडिलांच्या लक्षात आली. माझ्या भावाने त्यांना जाणीव करून दिली होती, तरी त्यांनी त्याच्याकडे लक्ष न देता म्हटले की काय होते, आणि पहा भगवत कृपा किती जागृत आहे. भगवंताला सर्व दिसते, माहिती असून पण आपण बरेचदा चूक करतो आणि म्हणतो की काय होते, आणि मग आपल्याला दुःख भोगावे लागते. माझ्या वडिलांनी मग रात्री बारा ते एकच्या दरम्यान भगवंताला माफी मागितली व त्यांना थोड्याच वेळात आराम मिळाला. आपण किती भाग्यवान आहोत बघा, अशी जागृत कृपा आपल्याला मिळालेली आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो. नमस्कार. सेवक सचिन गंगाधरजी वाघमारे. पत्ता मू बालाजी नगर उमरेड. सेवक क्र दहा हजार एकशे सोळा. मंडळ परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर. मार्गदर्शक श्री दौलतराव जांभूळकर. सर्वांना माझा नमस्कार.